नमस्कार, माधुरीज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज मी तुम्हाला रव्याचे लाडू दाखवणार आहे आणि ते माझ्या पद्धतीनं, म्हणजे मी माझ्या सासूबाईंकडनं आणि आईकडनं शिकलेली आहे आणि त्याच पद्धतीनं मी करणार आहे. तर हे पहा, ह्या वाटीनं तीन वाट्या रवा घेतलेला आहे आणि ह्याच वाटीनं दोन वाटी साखर घेतलेली आहे. आणि ह्याच वाटीनं एक वाटी पाणी घेते आणि हे ह्यामध्ये घालते. आणि आता बघा, हा असा रवा बंद गॅसवर अगदी बारीक गॅसवर भाजत राहायचा, अगदी बारीक गॅसवर भाजायचा. गुलाबी कलर येईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. आता मी बराच वेळ झाला भाजत ठेवलेला आहे आणि आमच्या आईचा सुद्धा खूप छान म्हणजे छान लाडू व्हायचा, अगदी तोंडात घातला की विरघळायचा. आणि नुसत्या रव्याचा लाडू करू नये म्हणून मी ह्यात ना थोडंसं दोन रवा भाजत आला की दोन ते तीन चमचे मी बेसन पीठ घालणार आहे. साधारण वाटलं तर हे अर्ध्या वाटीला थोडंसं ह्याच वाटीनं अर्ध्या वाटीला म्हणजे चार चमचे केलं की या एवढी होती तर एवढं डाळीचं पीठ घालायचं. ते सुद्धा केव्हा रवा चांगला भाजत आला आणि आता शेवटच्या स्टेजच्या अगोदर थोडा वेळ घालायचं, एक पाच मिनटं अगोदर बेसनाचं पीठ घालायचं आणि छान असा चांगला मंद भाजून घ्यायचा. हे बघा, आत्तापर्यंत साधारण चार पाच चमचे तूप गेलेलं आहे. छानपैकी असं भाजते तर एक चार पाच चमचे गेलेलं आहे. साधारण अर्धी वाटीच्या अर्धी वाटी तरी तूप ह्याला लागतं तीन वाटीला. फारही तूप काही लागलं तर मग लाडू वळायला प्रॉब्लेम येतो. हे साधारण पाच सहा पाच सहा चमचे म्हणजे शक्यतो अर्धी वाटी तूप लागतं ह्याला. पण खूप छान होतात बरं का हे लाडू, तुम्ही करून बघा. तर आमचं धावडशी हे गाव आहे आणि ब्रह्मेंद्र स्वामींचा श्रावणातल्या पहिल्या दिवसापासून उत्सव चालू असतो. तर त्याची सांगता जी आहे ती रविवारी आहे, म्हणजे तीन तारखेला आहे. तर त्याचा अभिषेक असतो आणि त्या अभिषेकाला विरमाडे येथे आमच्यातले आम्ही म्हणजे अभिषेक करतो स्वामींना. तर स्वामींचा अल्पपरिचय जर तुम्हाला माहीत असेल तर त्रिपुटीचं तळं जे आहे ते ब्रह्मेंद्र स्वामींनी बांधलेलं आहे आणि ब्रह्मेंद्र स्वामी हे कोकणातून आलेले आहेत आणि त्यांच्या मागंच हे आम्ही म्हणजे भागवत कुटुंबीय हे पूर्वीची लोकं आलेली आहेत. तर श्रावणात ह्याचा दहा दिवस उत्सव असतो. खंडाळा जो घाट आहे तो घाटही स्वामींनी बांधलेला आहे.
अशा प्रकारे थोडीशी माहिती माहिती खूप आहे, त्यांचं सामाजिक कार्य खूप आहे. तर हे असे त्यातच लाडू करता करता आपलं तुम्हाला सांगते. तर त्याचे उत्सव असतो, त्याची सांगता जी आहे ती आता रविवारी आहे, म्हणून आता हे प्रसाद नेणार आहे अभिषेकाला. विरमाडे गावाला आम्ही करतो. सुंदर ठिकाण आहे, नदी वाहते कडेनं, खूप छान आहे. तर असे हे आता रवा मंद गॅसवर भाजायचा, बारीक रवा आहे, चांगला गुलाबी कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा. हे बघा दिसतोय का आता साधारण गुलाबी कलर आलाय आहे. आणि आता ना ह्यात मी हे बघा डाळीचं पीठ घालते, अर्धी वाटी साधारण, म्हणजे चार चमचे धरा, कारण हा नुसता लाडू करू नये प्रसादाचा. हा रव्याचा लाडू आमच्यामध्ये असं म्हणतात की तो जेव्हा हे असतं श्राद्ध पक्ष तेव्हा करतात. तर हे आता चांगल्या कार्याचं आहे, धार्मिक कार्य आहे. एखाद्याकडं आपण जाताना जे घेऊन जातो तर हे असं नुसत्या रव्याचे नेऊ नये, त्यात थोडं दोन चमचे का होईना पण बेसन घालावं आणि हे लाडू करावेत. खमंग पण लागतात आणि खूप छान लागतात. आता हे बेसन जरा भाजेपर्यंत पाच मिनटं भाजून घ्यायचं आणि मग पाक करणार आहे आणि मग पाकात हे घालायचे. हे बघा रवा छान असा भाजून झालेला आहे, गुलाबी जरा कलर बघा किती सुंदर आलाय. आणि आता इकडं मी पाक करायला ठेवलेला आहे. आता हा बघा हा पाक करायला ठेवलेला आहे. साखरेत आधी जरा पाणी घालून ठेवलं होतं, एक किती एक दोन तीन मिनटं. जाड साखर असेल तर ते आधी जरा पाणी घालून ठेवावं बरं का, नाहीतर ते ह्याला पा पाणी चिकट होतं आणि जरा पाक पुढं जायचा प्रश्न येतो. हे बघा आता साखर सगळी विरघळलेली आहे. येईल का तुम्हाला? हे बघा आता पाक कसा होत आलेला आहे छानपैकी.
हे बघा, आता पाक होत आला. एक दोन मिनिटात पाक होतोय. आता हे एक तारी पाक करायचा साधारण. फार पुढं गेला ना तर मग लाडू पटकन वळायला येतात, मुरत नाही. आता अशा उकळी आली बघा. आता उकळी आली एक सेकंदभर आहे बघा पाक कसा आला करते का, तार पडते, एक तारीख हे पडते. आणि आता आपण हे जे भाजलेले आहे ना, हे भाजलेला आहे रवा, तो ह्या श्रीराम समर्थ ब्रह्मेंद्र स्वामी महाराज की जय. गॅस बंद करून टाकायचा आणि छानपैकी ह्यात सगळं टाकून हलवून झाक. आता हे बघा, यामध्ये सगळा रवा घालून आता हा झाकून ठेवणार आहे मस्तपैकी. आणि नंतर वेलदोड्याची पूड घालणार आणि वळायला आले की वळणार. हे बघा, आता हा लाडू छान वळायला आलेला आहे. दोन तीन तास छान मुळ मुरलाय. आणि आता हे जे लाडू असे बघा सुंदर मऊ, तोंडात घातला की विरघळतो. कसा वाटला तुम्हाला? आवडला का? आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.